तुम्ही लक्ष्मीकांत प्यारेलालजींचा उल्लेख केला, तुम्ही मुद्दाम सांगेन की तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना. काय हायलाईट झालं? अंजाना शब्द, त्यातली तान जी आहे तो त्या गाण्याचा सौंदर्य बिंदू आहे. तो ओळखला पाहिजे, गायकांनी ओळखला पाहिजे, ऐकणाऱ्यांनी ओळखला पाहिजे आणि तोच तुमच्यावर आधी जादू करतो. म्हणजे तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन, इथे तुमची उत्सुकता वाढते. काय तुझ्या माझ्यामध्ये आहे जे अंजान आहे, ते हा ती तान छोटीशी ती गाय बाईंच्या गळ्यातनं गेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही ते गाणं पुन्हा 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 ऐकता आणि मग त्या गाण्याला एक व्यक्तिमत्व मिळतं.